नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण सेवा, मंत्र, स्तोत्र आणि उपाय यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण दसरा या सणाबद्दल माहिती घेणार आहोत. दसरा, ज्याला विजयादशमी असंही म्हटलं जातं, हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. दशमी म्हणजे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील 10वा दिवस आणि या दिवशी धर्माचा अधर्मावर झालेला विजय यांच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो. या सणामागे दोन प्रमुख धार्मिक कथा सांगितल्या जातात. पहिली म्हणजे श्रीराम आणि रावणाची कथा. रामायणानुसार श्रीरामांनी अयोध्येची राणी सीतेला सोडवण्यासाठी लंकेचा राजा रावणाचा वध केला. रावण हा पराक्रमी, ज्ञानी पण अहंकारी राक्षस राजा होता. त्याच्या नाशाने हे दाखवून दिलं की अहंकार कितीही मोठा असला तरी सत्य आणि धर्म हाच शेवटी विजय होतो. दुसरी कथा देवी दुर्गेशी संबंधित आहे. देवीने 9 दिवस प्रचंड पराक्रमाने राक्षस महिषासुराशी युद्ध केलं आणि 10व्या दिवशी त्यांचा वध करून जगाचं रक्षण केलं. म्हणूनच या दिवसाला विजयादशमी म्हटलं जातं. दसऱ्याच्या परंपरा देखील खूप सुंदर आहेत. या दिवशी आयुध पूजन करण्याची प्रथा आहे. म्हणजे आपण रोज वापरत असलेले साधन, शस्त्र, यंत्र, वाहन यांची पूजा करून त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. शेतकरी आपली शेतीची अवजारे पूजतात, तर कारागीर आपापली साधनं पूजतात, कारण हेच आपल्याला उपजीविका देतात, प्रगती घडवतात. ही परंपरा आपल्याला शिकवते की काम हीच पूजा आहे. दसऱ्याचा आणखी एक सुंदर भाग म्हणजे सोनं देणं. या दिवशी आपट्याच्या झाडाची पानं सोने मानून एकमेकांना दिली जातात. या कृतीतून असा संदेश दिला जातो की मिळकतीपेक्षा नातेसंबंध मौल्यवान असतात. सुख समृद्धी वाटली तरच तिचं खऱ्या अर्थाने मौल्य वाढतं. दसरा हा सण नव्या सुरुवातीची प्रतीक आहे. दसरा हा सण नव्या सुरुवातीचंही प्रतीक आहे. या दिवशी कोणतंही नवीन काम सुरू करणे, घरात नवीन वस्तू आणणे, शिक्षणाला आरंभ करणे हे शुभ मानलं जातं, कारण हा दिवस विजय आणि यशाचा दिवस मानला जातो. सांस्कृतिक दृष्टीने दसरा फार महत्त्वाचा आहे. भारतभर या सणाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरं केलं जातं. कुठे रामलीला होते तर कुठे रावणाची होळी करून लोक वाईटावर विजय मिळवल्याचा आनंद साजरा करतात. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या काळापासून दसरा हा शौर्य, स्वराज्य आणि पराक्रमाचा दिवस मानला जातो.
दसऱ्याचा खरा अर्थ असा की आपल्या जीवनातील रावणासारख्या वाईट प्रवृत्ती, अहंकार, मत्सर, लोभ यांचा पराभव करून चांगुलपणा, संयम, सत्य आणि धर्म या सद्गुणांचा विजय मिळवणे. त्यामुळे हा सण फक्त धार्मिक नाही, तर तो आपल्या जीवन जगण्याचं तत्वज्ञान शिकवतो. रामायणानुसार श्रीरामांनी लंकेचा राजा रावणाचा पराभव करून धर्माचा अधर्मावर विजय मिळवला. म्हणून या दिवशी सत्याचा विजय म्हणूनही आपण दसरा साजरा करतो. 9 रात्रीच्या अखंड युद्धानंतर देवीने महिषासुराचा वध करून दहाव्या दिवशी वध केला, म्हणून हा दिवस शक्ती आणि सत्याचा विजय म्हणून साजरा होतो. या दिवशी आपण आयुध पूजन करतो, म्हणजे आपली शस्त्र, साधनं, वाहन यांची पूजा करून त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपट्याच्या पानांना सोने मानून एकमेकांना देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ तुझं आयुष्य सोन्यासारखं उज्ज्वल हो. दसरा हा सण नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो, म्हणून लोक व्यवसाय, शिक्षण, नवीन खरेदी अशा शुभ गोष्टी या दिवशी करतात. दसरा आपल्याला शिकवतो की वाईट कितीही मोठं असलं तरी शेवटी सत्याचाच विजय होतो. अहंकार, मत्सर, लोभ या रावणासारख्या प्रवृत्तींचा नाश करून सद्गुणांचा आयुष्यात स्थान द्यावं. म्हणूनच आपण दसरा साजरा करतो, तो फक्त सण म्हणून नाही, तर चांगुलपणाने जगण्याची प्रेरणा घ्यावी म्हणून. तर मित्रमैत्रिणींनो, ही दसऱ्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक भक्तिपूर्व माहितीसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.